राहुरी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुधाकर श्रीरंग मुंडे यांना दहा हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडला आहे. राहुरी तालुक्यातील सेवानिवृत्त ग्रामसेवकांना दिलेल्या तक्रारीवरून ही मोठी कारवाई करण्यात आली. गटविकास अधिकारी सुधाकर मुंडे यांच्या अहवालावरून अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सदर ग्रामसेवक यांच्यावर निलंबनाची कारवाई केली होती. त्यानंतर तक्रारदार सेवानिवृत्त झाली. त्यानंतर दोषारोपपत्राचा अहवाल गटविकास अधिकारी मुंडे यांना पाठवायचा होता. तो अहवाल तक्रारदार निलंबित ग्रामसेवक यांच्या बाजूनं पाठवण्याकरिता दहा हजार रुपये लाचेची गटविकास अधिकारी सुधाकर मुंडे यांनी मागणी केली होती. ही लाच स्वीकारताना सुधाकर मुंडे यांना रंगेहात पकडण्यात आला आहे. दरम्यान सदरची कारवाई आज करण्यात आली असून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक अजित त्रिकुटे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक छाया देवरे, पोलीस नाईक चंद्रकांत काळे, पोलीस कॉन्स्टेबल सचिन सुद्रुक, अरुण शेख यांच्या पथकानं ही कारवाई केली. याबाबत पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे राहुरी तालुक्यात एकच खळबळ उडाली असून सुधाकर मुंडे अकरा महिन्यानंतर सेवानिवृत्त होणार होते, त्यापूर्वीच ही कारवाई झाल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.